राज्यातील सर्व शासकीय, खाजगी तंत्रनिकेतनमधील विद्यार्थ्यांकरिता शासकीय तंत्रनिकेतन अमरावती राज्यस्तरीय इनोव्हिजन दोन के चोवीस या टेक्निकल प्रोजेक्ट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्यातून चारशेच्या वर अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणारे विद्यार्थी एकशे एकवीस चमूसह सहभागी झाले होते. या स्पर्धेत विविधांगी यांत्रिकी, वैज्ञानिक, विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स, संगणीकृत सॉफ्टवेअर, शेतीवर आधारित प्रकल्पांचे विद्यार्थ्यांकडून सादरीकरण करण्यात आले. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थी यांना प्रोत्साहित करण्यासाठी छप्पन हजारांची बक्षिसे व प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. या उद्घाटनीय कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय तंत्रनिकेतन अमरावतीच्या नियामक मंडळाचे सदस्य श्री जयेश बोडखे, डॉक्टर ए बी मराठे, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विजय मानकर, संस्थेचे समन्वयक प्राध्यापक प्रशांत उत्तरवार, कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर प्रवीण करडे, विभाग प्रमुख प्राध्यापक एन जे शिरभाते हे मंचावर उपस्थित होते. या राज्यस्तर प्रकल्प स्पर्धेदरम्यान अतिथींसह परीक्षकांनी भेट दिली असता यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या प्रकल्प सादरीकरण मागील उद्देश व हेतू संदर्भात विस्तृत विस्तृत माहिती देण्यास यावेळी संबंधितांना अवगत केले. स्पर्धेत सहभागी स्पर्धा विद्यार्थ्यांनी होम सिक्युरिटी, रोड ॲक्सिडंट, शेतकऱ्यांचा कष्ट वाचविण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी आधारित प्रात्यक्षिक, विमान व हेलिकॉप्टर यांचा संयोग घडवून आणून होम डिलिव्हरीसाठी अत्याधुनिक ड्रोनसुद्धा विद्यार्थ्यांनी तयार केले. कार्यक्रमाचे संचालन संगणक विभागाच्या विद्यार्थिनी कुमारी मानसी मुंडे याचिकाकडून या विद्यार्थिनींनी केले. प्रास्ताविक माहिती व तंत्रज्ञान विभागाने विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण करडे, आभार प्रदर्शन यंत्र अभियांत्रिकी विभागाने अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर निलेश शिरभाते यांनी केले.
त्याचसोबत आम्ही यामध्ये fix up controller, G P S telemetry inbuilt केलेलं आहे. मीन्स याला आम्ही जी पी एस कॉर्डिनेट्स पण मॅप देऊ शकतो. First coordinate take off, second coordinate take off वगैरे यामध्ये मॅप करू शकतो. याची स्पीड आम्ही लॅपटॉपवरनं किंवा बेस स्टेशनवरनं कंट्रोल करू शकतो युजिंग टेलिमेट्री. दरवेळेस जॉयस्टिक आणि व्हिज्युअल कन्फर्मेशन असायची गरज लागत नाही.
दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवार या दिवशी शासकीय तंत्रज्ञान अमरावती येथे Innovision two K two four state level technical project कॉम्पिटिशनचे आयोजन झालेले आहे. या दरम्यान अमरावती, नागपूर आणि औरंगाबाद या तीन विभागातून जवळपास एकशे पाच एंट्रीज, एवढ्या एंट्री या संस्थेला प्राप्त झालेल्या आहे. जवळपास साडेचारशे प्लस विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचा हा उस उत्स्फूर्त असा प्रतिसाद लक्षात घेता Innovision two zero two K two four ही कॉम्पिटिशन अतिशय सक्सेसफुल झालेली आहे, यामध्ये काही दुमत नाही. यामध्ये इंजिनिअरिंगच्या ज्या डिपा म्हणजे डिपार्टमेंट्स आहेत, ज्या विंग्ज आहेत, कॉम्प्युटर असेल, I T असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल आणि प्लास्टिक पॉलिमर आणि काही फार्मसीचे पण प्रोजेक्ट यामध्ये लोक विद्यार्थ्यांनी अ, प्रदर्शित केलेले आहे. खरोखरच अतिशय चांगलं इनोव्हेटिव्ह ही आयडिया आहे आणि या इनोव्हेटिव्ह आयडियाचा विद्यार्थ्यांनी खरोखर अतिशय चांगला असा लाभ घेतलेला आहे. या संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोत्साहित केलं जातं, त्याचं हे एक द्योतक आहे. आणि खरोखरच याचं आयोजन करणारे डॉक्टर करडे सर आणि डॉक्टर प्राध्यापक शिरबाते सर यांनी खरोखरच त्यांच्या टीमसमेत खूप अशी मेहनत घेतलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा भरघोस असा प्रतिसाद लक्षात घेता ही कॉम्पिटिशन अतिशय सक्सेसफुल झालेली आहे आणि विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांचा फार मोठा असा फायदा इथे होतो आहे, हे पाहून मला फार मोठा आनंद वाटतो. Thank you.
A S news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.